महायुती सरकारचा गुरुवारी शपथविधी होणार आहे. महायुतीच्या तिन्ही नेत्यांनी आज राजभवनावर जाऊन सत्ता स्थापनेचा दावा केला. त्यामुळे नव्या सरकारच्या सत्तेचा मार्ग अखेर खुला झाला.
महायुतीच्या नेत्यांनी राजभवनावर राज्यपाल CP Radhakrishnan यांची भेट घेऊन सत्ता स्थापनेसाठीचं पत्र राज्यपालांकडे सुपूर्द केलं. यावेळी आमदारांच्या पाठिंब्याचं पत्रही सादर करण्यात आलं. त्यानंतर राज्यपालांकडून सत्ता स्थापनेचं निमंत्रण देण्यात आलं. त्यामुळे मागील 2 आठवड्यांपासून सुरू असलेल्या सत्ता स्थापनेच्या चर्चेला अखेर विराम मिळाला. तिघे मिळून सरकार चालवू असं devendra fadnavis यांनी सांगितलं.
सगळे निर्णय आम्ही एकत्रितपणे यापूर्वीही घेतले आहेत आणि यापुढे देखील आम्ही एकत्रितपणे निर्णय घेणार आहोत. मुख्यमंत्रीपद किंवा उपमुख्यमंत्रीपद हे आमच्याकरता एक प्रकारची तांत्रिक किंवा टेक्निकल अरेंजमेंट आहे. आम्ही तिघही एकत्रितपणे आजपर्यंत निर्णय घेत आलो आहोत आणि पुढेही राज्याच्या प्रगतीकरता एकत्रितपणेच निर्णय हे या महायुतीच्या सरकारमध्ये होतील.
2.5 वर्षापूर्वी इथेच वाटतं ना, इथेच देवेंद्रजींनी मी मुख्यमंत्री व्हावं म्हणून माझ्या नावाची शिफारस केली होती आणि आज देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावेत अशी शिफारस आणि पाठिंब्याचं पत्र शिवसेनेच्या वतीने आज आम्ही दिलं आहे.
राज्यात नव्या सरकारचा गुरुवारी संध्याकाळी शपथविधी होणार आहे. शपथविधीला देशभरातून महत्त्वाचे नेते येणार असल्यामुळे हा सोहळा भव्य दिव्य होणार असल्याचं स्पष्ट झालंय.
आम्ही सरकारचं काम उत्तम पद्धतीनं पार पाडण्याचं काम मनापासून करू आणि जो आश्वासनं कालच्या आम्ही निवडणुकीच्या काळामध्ये दिली गेलेली आहेत ती आश्वासनांची पूर्तता करण्याच्याकरता आम्ही योग्य पद्धतीनं राज्याला पुढं नेण्याचं काम करू.
महायुतीचं सरकार बहुमतानं सत्तेत आलंय, त्यामुळे सामान्य नागरिकांच्याही अपेक्षा वाढल्या आहेत. या सर्व अपेक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी आता सरकारवर असणार आहे. Bureau report, news 18 Lokmat.